ती पेस्ट आणि मीठ, हळद.
हळद, मीठ, आलं लसूण पेस्ट. मीठ टाकलं आता. मसाला,
बरं, हे टाकलं कशासाठी माहिती आहे? ते जे आता इथं नाही अवेलेबल आहेत ना, त्यांना तरी त्यांना पोचेल.
धणे पावडर, लाल मिरची पावडर,
गरम मसाला.
गरम मसाला, हळद. आता मिक्स करून घेऊ. थोडासा लसूण टेचून टाकलाय. लसूण टेचून टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेतलं. लिंबू टाकल्यानंतर सगळं आपण मच्छीचा मसाला वगैरे सगळं एकत्र मिक्स केलेला आहे. हे आता 5 मिनिटं असंच ठेवू. तांदळाचं पीठ, रवा, लाल तिखट आणि मीठ आता मिक्स करून घेऊ. रव्यामध्ये मच्छी घोळून घेतली आता आपण. आपण आता तव्यामध्ये ठेवलेली आहे मच्छी. सगळी आपण मच्छी आता तळून घेऊ. ते मच्छी फ्राय करून घेऊ. आता आपली मच्छी फ्राय होत आलेली आहे.